एकतरी बहीण असावी एक तरी मैत्री बहिणीची माया देणारी एक तरी मैत्री बहिणीची माया देणारी वेळ आल्यावर अगदीच आई होणार तुझ्यासारखी बहीण लाभली भाग्य फळा चाले माझेच आयुष्य माझ्या नव्याने ओळखीचे झाले तू शिकवले संकटांशी कसं करायचं गणिमी कावा तू शिकवले संकटांशी कसं करायचं गणिमी कावा हर एक परिस्थितीत सकारात्मक राहण्याचा तुझा नेहमी दावा वेदनांना कवटाळून जगणे शिकवले तू स्वतःकडे स्वतःचे समाधान मागणे शिकवले तू जेव्हा आल्याहून माझ्यावर तू झाले सावली आईपणाने समजून घेणारी तू माझी मावली अनंत यातनात नाहूनही मी हसताना पाहिले तुला अनंत यातनात नाहूनही मी हसताना पाहिले तुला साधारण बाईसारखे कधी ना हसताना पाहिले तुला काव्यात आणि जीवनात शोभून दिसतेस तू एकच ठिकाणा तुझा माझ्या हृदयात बसतेस तू ना गर्व तुझ्या थोडा ना जरा अहंकार अनंत ने मिटवलेस तू द्वेष मोहने मत्सराचे विकत पाणीदार चमकत्या डोळ्यात तुझ्या उद्याचे स्वप्न दिसे पाणीदार चमकत्या डोळ्यात तुझ्या उद्याचे स्वप्न दिसे वाटत राहिलीस फिरत राहिलीस दुःखितांच्या जीवनात हास्य एकच विनंती निरंकाराला एकच विनंती निरंकाराला तुझे सारे विघ्न टळो आणि जन्म कुठलाही भेटू दे पण बहीण म्हणून तूच मिळो बहीण म्हणून तूच मिळो मी समोर आचना दिलेला आणि समोर बसलेल्या माझ्या आईला मी समर्पित करतो धन्यवाद थँक्यू